मंडळी, महाराष्ट्रात एखाद्या अधिकाऱ्याची वारंवार बदली होते तर त्यामागे नेहमीच प्रशासनिक कारणं असतात असं मानलं जातं. पण जर एखाद्याची तब्बल वीस वर्षात चोवीस वेळा बदली झाली तर ती एक सिस्टीमवरची गंभीर टीका ठरते. आणि ही टीका आहे तुकाराम मुंढे नावाच्या त्या अधिकाऱ्यावर, ज्यानं शिस्त हा एकमेव धर्म मानला. आज आपण पाहणार आहोत की तुकाराम मुंढेंच्या कार्यशैलीनं नेमका कोणाला त्रास दिला, का राजकारण्यांना ते खटकतात, त्यांनी खरंच प्रशासन बदललं का, की ते फक्त स्वतःच्या प्रतिमेच्या प्रेमात अडकले आहेत. याशिवाय आपण हेही पाहणार आहोत की त्यांच्या सततच्या बदल्यांमागचं राजकारण नेमकं काय आहे आणि का महाराष्ट्रात काम करणारा अधिकारी सहन होत नाही. या सगळ्याची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, तुकाराम मुंढे प्रशासनात काम करणारे एक असे अधिकारी ज्यांच्या नावाभोवती कार्यशिस्तीचं आणि वादाचं एक वलय तयार झालेलं आहे. शिस्तीच्या बाबतीत त्यांनी कधीही कोणतीही तडजोड केली नाही. त्यांनी ज्या ठिकाणी काम केलं तिथं सत्ताधारी नेत्यांपासून सामान्य कर्मचाऱ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये खळबळ उडाली. आणि ही खळबळ इतकी होती की त्यांच्या वीस वर्षांच्या प्रशासकीय कारकिर्दीत तब्बल चोवीस वेळा त्यांची बदली झाली. या बदल्या केवळ अधिकारी नेमणुकीचा भाग नाहीत, तर त्या प्रत्येकामागे आहे एक राजकीय संदेश. कारण जिथं मुंढेंची पोस्टिंग होते तिथल्या नेत्यांना ते अडथळा वाटू लागतात. त्यांनी नाशिकमध्ये आदिवासी विभागाचे आयुक्त असताना हजारो नागरिकांना मदत केली. सोलापुरात आषाढी वारीच्या काळात शौचालय उभारली आणि मंदिरातील व्ही I P दर्शन बंद करत धार्मिक व्यवस्थेलाही सवाल केला. नवी मुंबईत तर त्यांनी कमिशनर मॉर्निंग वॉक सारखा उपक्रम राबवून थेट जनतेशी संवाद साधला. पण त्यांच्या या कृतींनी लोकप्रतिनिधींच्या सत्तेला धक्का बसला. तुकाराम मुंढे यांची कार्यशैली कायद्याच्या चौकटीतली पण लोकाभिमुख नसल्याचा आरोप सातत्यानं होतो. पण त्यांच्या दृष्टीनं शिस्त आणि कायदा हेच सर्वोच्च आहेत. जेव्हा नागपूरमध्ये जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून ते रुजू झाले तेव्हा शिक्षकांसाठी ड्रेस कोड आणि वेळेवर हजेरी सक्ती सुरू केली. हे अनेक शिक्षकांना झोंबलं, पण परिणाम असा झाला की जिल्हा परिषदेचं काम सुधारलं आणि त्यांना I S O मानांकन मिळालं. मात्र नेहमीप्रमाणे वाद झाला आणि बदल्याचा खेळ पुन्हा सुरू झाला. राजकारणी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये मतभेद होणं ही नवी गोष्ट नाही, पण मुंढेंचा विरोध इतका तीव्र असतो की अनेक लोकप्रतिनिधींनी त्यांच्यावर थेट अविश्वास प्रस्ताव आणले. नवी मुंबईतील महापौर सुधाकर सोनावणे म्हणतात, तुकाराम मुंढे प्रामाणिक आहेत, पण लोकप्रतिनिधींना ते मान देत नाहीत. लोकशाहीत जर अधिकारी एकटाच निर्णय घेत असेल तर निवडणुकांची गरज काय? हा मुद्दा गंभीर आहे. कारण प्रशासकीय निर्णय योग्य असले तरी जर ते संवादाशिवाय घेतले गेले तर लोकशाहीला तडे जातात.
पुण्यात पीएमपीएल मध्ये असताना देखील सत्ताधाऱ्यांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केलं. काहींनी त्यांच्यावर स्वतःच्या प्रेमात अडकलेला अधिकारी असा आरोप केला. माध्यमांमध्ये प्रसिद्ध व्हावं यासाठी ते मुद्दाम धडाकेबाज निर्णय घेतात असं काही पत्रकारांचं म्हणणं होतं. कोरोना काळात नागपूरमध्ये त्यांनी कठोर निर्णय घेतले, इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनची सक्ती केली, रेड झोनमध्येही कडक नियम लावले, परिणाम चांगले दिसले. पण या यशामागे खरं श्रेय कोणाचं, अधिकाऱ्यांचं की लोकप्रतिनिधींचं, यावरून वाद पेटला. त्याच दरम्यान nagpur smart city C E O पदावरून त्यांच्यावर तक्रारी झाल्या आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या तक्रारीनंतर त्यांना पदावरून हटवण्यात आलं. या सगळ्या घटनांमध्ये एक धागा सारखा दिसतो. जिथं मुंढे जातात तिथं नियम आणि सत्ताधाऱ्यांमध्ये टकराव होतो. ते बदलायला आलेले असतात पण सत्तेला त्रास देणारे वाटतात. मुंढेंचं व्यक्तिमत्वही तितकंच ठसठशीत आहे. कोरीव मिशा, फ्रेमलेस चष्मा, करारी नजर, शिस्त त्यांच्या अंगात भिनलेली. बालपण बीडमध्ये शेतावर गेलेलं. युपीएससीचं अपयश पचवून शिक्षक बनले, पण अधिकारी होण्याचं स्वप्न धरून दोन हजार चार मध्ये देशात विसाव्या क्रमांकाने पास झाले. लोकप्रियता मिळवण्यात त्यांचा मार्ग मात्र थोडा वेगळा आहे. सोशल मीडियावर सक्रिय राहणं, प्रत्येक कामाचं दस्तऐवजीकरण करणं, आपली प्रतिमा जपणं, या सगळ्यामुळे ते जनतेच्या मनात हिरो ठरले. पण विरोधकांना ते व्हिलन वाटतात. आज तुकाराम मुंढेंची बदली झाली आहे दिव्यांग कल्याण विभागात, एक कम्पॅरेटिव्हली लो प्रोफाईल विभाग, पण ज्यांचं नावच वाद आणि कामगिरी यांचं मिश्रण आहे ते तिथंही काहीतरी वेगळं करतील हे नक्की. मात्र प्रश्न असा आहे की तुकाराम मुंढे हे खरंच जनतेसाठी लढणारा अधिकारी आहे की सिस्टीममध्ये बसत नसेल म्हणून कायम बदलीला सामोरा जाणारा बाहेरचा माणूस? राजकीय व्यवस्थेला शिस्तप्रिय अधिकारी हवाय का फक्त मालमत्ता विभागाचा क्लार्क? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.